नमस्कार मंडळी, आपण रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर व्हेजमध्ये स्टार्टर आणि चायनीज मेनू बोलल्यावर पनीर चिली किंवा चिली पनीर तुम्ही जे बोलाल ते ही डिश हमखास मागवतो. तर आपण येथे रेस्टॉरंट स्टाईल पनीर चिली घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी बनवणार आहोत ते ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. घरच्या घरी पनीर चिली बनवताना आपल्याला बहुतेकदा काही काही प्रॉब्लेम येतात, ते म्हणजे आपलं पनीर कधीतरी कढईला चिटकतं, मग ते तुटतं किंवा त्याचा कोट व्यवस्थित होत नाही. तर आपण आज येथे काही टिप्स बघणार आहोत, त्यामुळे आपलं पनीर हे कढईला अजिबात चिटकणार नाही आहे आणि त्याचा कोटही व्यवस्थित राहणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. पनीर चिली बनवण्यासाठी मी येथे 250 ग्रॅम फ्रेश पनीर घेतलेले आहेत. बहुतेकदा या रेसिपीसाठी लागणारे पनीरचे पीसेस हे चौकोनी किंवा आयताकृती असतात, तर मी येथे चौकोनी पीसेस करून घेत आहे. ते जवळपास 1-1 इंच असे लांबी रुंदीला आहेत. आता मी सर्व पनीर कट करून घेते, ते तुम्ही बघू शकता. आता हे कट केलेले पनीर हे आपले तुम्ही बघू शकता जवळून की 1-1 इंच लांबी रुंदीला मी ठेवलेले आहेत, म्हणजे तळताना व्यवस्थित येतील आपल्याला. आता मी येथे एक बाऊल घेतलेला आहे आणि आपण जे पीसेस कट करून घेतलेले आहेत पनीरचे ते सर्व या बाऊलमध्ये टाकून घेऊया. आपली जी ही पद्धत आहे पनीर चिली बनवायची ती थोडीशी वेगळी आहे. आता आपण यामध्ये रेड चिली पावडर टाकून घेऊया एक अर्धा चम्मच. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये काळी मिरी पावडर टाकून घेऊया एक अर्धा चम्मच. तसेच आपण त्यावर मीठ टाकून घेऊया गरजेप्रमाणे. आता आपल्या पनीर चिलीला व्यवस्थित कोट होण्यासाठी येथे आपण 2 चमचे भरून कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहोत. दरवेळेला आपण असं करतो की जे हे जिन्नस टाकले मी, ब्लॅक पेपर, काळी मिरी आणि मीठ आणि कॉर्नफ्लॉवर, ह्या सगळ्यांचा आपण काय करतो, एक स्लरी तयार करतो आणि त्याच्यामध्ये पनीर डीप करून मग फ्राय करतो. पण त्याच्यामुळे काय होतं की तो वरचा जो कोट आहे तो निघून जातो. मग इकडे मी थोडीशी वेगळी पद्धत केली आहे. सर्व जिन्नस पनीरवर टाकल्यानंतर आपल्याला बाऊलमध्येच टॉस करून घ्यायचे आहे आणि टॉस केल्यानंतर ते संपूर्ण एकमेकांना लागेल यासाठी थोडेसे पाणी आपण त्यावर शिंपडणार आहोत किंवा टाकणार आहोत आणि पुन्हा ते बाऊल टॉस करून हलक्या हाताने सगळं घ्यायचं आहे, म्हणजेच आपले पनीर कुठे तुटायला नको आणि सर्व जिन्नस त्या पनीरला व्यवस्थित लागले पाहिजेत. तुम्ही बघू शकता. आपण पनीर चिलीला लागणाऱ्या साहित्याकडे वळूया. त्यासाठी चौकोनी कांदा, चौकोनी शिमला मिरची, कांदा पात, बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेला कांदा, तसंच बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेले लसूण, तसेच बारीक चिरलेले अद्रक, सोया सॉस, मीठ आणि रेड चिली सॉस हे सर्व सामान आपल्याला येथे लागणार आहे. आता आपल्याला मगाशी जे पनीर आपण मॅरिनेट करून घेतलेले ते आपण ह्यामध्ये तळून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेते. तेल हे मीडियमच तापलेले पाहिजे, नाहीतर मग पुन्हा प्रॉब्लेम होईल की हा कोट निघाला, मग पनीर तुटतंय. त्यासाठी व्यवस्थित तेल तापल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये पनीर टाकायचं आहे. तर आपलं तेल हे व्यवस्थित तापलेले आहे, त्यामुळे मी येथे पनीर टाकलेले आहेत. आणि तसेच पनीर टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं अजिबात हलवायचं नाही आहे. आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत, तर आपण बघून घेऊया की आपले पनीर हे इझिली पलटी झालेले आहेत. पुन्हा आपल्याला तसेच करायचे आहे. संपूर्ण पनीर पुन्हा एकदा पलटी करून झाल्यानंतर दुसरी साईडसुद्धा आपल्याला तशीच फ्राय करून घ्यायची आहे. अशा सर्व चारी बाजू आपण पनीरच्या व्यवस्थित तळून घेणार आहोत. चायनीज पदार्थ बनवताना काही टेक्निक्स लक्षात ठेवल्या तर रेस्टॉरंट टाईप स्मोकी फ्लेवर आपण आपल्या घरीसुद्धा आणू शकतो. आणि तसेच सॉसेसचे बॅलन्सिंग म्हणजे सोया सॉस, चिली सॉस आणि अजून काही आपण वापरणार असेल त्याचं बॅलन्सिंग आपल्याला जर व्यवस्थित जमलं तर चायनीज पदार्थ बनवायला एकदम इझीही असतात. येथे आपले पनीर व्यवस्थित फ्राय झालेले आहे. ते आता आपण एका झाऱ्याच्या साहाय्याने एका प्लेटमध्ये व्यवस्थित काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले पनीर हे व्यवस्थित कोट झालेले तुम्हाला दिसत आहेत, तसे ते एकदम क्रिस्पी झालेले आहेत. तर ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण पुन्हा आपल्या मेन रेसिपीकडे वळणार आहोत. त्यासाठी मी येथे पुन्हा कढई ठेवून घेतलेली आहे गॅसवर आणि त्यामध्ये आपण पनीर तळलेले जे तेल होते त्याच्यामधलेच 2 पळ्या तेल ह्यामध्ये टाकलेले आहे. इथे तुम्ही बघू शकता, मी मगाशी दाखवायचे राहिलेले आपले पनीर किती छान क्रिस्पी आणि चीझी झालेले आहे. मगाशी कढईत ठेवलेले तेल हे आता गरम झालेले आहे. आपल्याला फ्लेम ही जास्त ठेवायची आहे, कारण चायनीज पदार्थ बनवताना फ्लेम ही जास्तच असते. मी येथे 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या सोलून बारीक करून घेतलेल्या त्या मी या तेलामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. त्या व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्याचा फ्लेवर मोडल्यावर आता आपण त्यामध्ये बारीक कापलेले 1.5 इंच अद्रक ह्यामध्ये टाकून घेऊया. ज्याप्रमाणे लसणाचा फ्लेवर तेलामध्ये उतरला त्याचप्रमाणे आपल्याला अद्रकचा फ्लेवरसुद्धा संपूर्णपणे तेलामध्ये उतरवून द्यायचा आहे. त्यासाठी आपण दोन्ही जिन्नस व्यवस्थित एकत्र परतवून घेऊया. हे व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बारीक कापलेली मिरची ही त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. मिरचीसुद्धा व्यवस्थित आपल्याला त्यामध्ये परतवून घ्यायची आहे. मिरची परतल्यानंतर यामध्ये मी ग्रेव्हीसाठी थोडा बारीक कापलेला कांदा घेतलेला, तो पहिले आपल्याला ह्यामध्ये टाकायचा आहे. तो आपण व्यवस्थित ह्यामध्ये परतवून घेऊया. बऱ्यापैकी कचवटच ठेवायचा आहे, तो आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही आहे. तसेच आता आपल्याला ह्यामध्ये चौकोनी कापलेला कांदा टाकून घ्यायचा आहे, जो आपल्या पनीर चिलीला असतो त्याप्रमाणे. तो सुद्धा आपल्याला येथे व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तो बऱ्यापैकी परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बारीक कापलेली चौकोनी म्हणजेच शिमला मिरचीसुद्धा टाकून घ्यायची आहे. तर आपण यामध्ये शिमला मिरचीसुद्धा टाकून घेऊया. शिमला मिरची पण आपल्याला त्यामध्ये व्यवस्थित बऱ्यापैकी परतवून घ्यायची आहे. ती व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये सोया सॉस टाकून घ्यायचा आहे. आपल्या सोया सॉसचे प्रमाण हे 2 चमचे मीडियम साईजचे भरून होते. तसेच आता आपण यामध्ये टोमॅटो सॉस टाकून घेणार आहोत. टोमॅटो सॉससुद्धा 2 ते 3 चमचे मी भरून घेतलेले, तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे टाकू शकता. पुन्हा हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित एकत्रित एकजीव करून घ्यायचे आहे. आता मी यामध्ये चवीपुरते मीठ टाकणार आहे.
मीठ टाकताना आपल्याला हे लक्षात ठेवायचे आहे की पनीर कोट करताना सुद्धा आपण त्यामध्ये मीठ टाकलेले आणि तसेच सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असते, त्यामुळे मीठ हे बेताने टाकावे. आता मगाशी आपण जे कॉर्नफ्लॉवर घेतलेले 2 चमचे भरून त्याची मी स्लरी करून घेतलेली आहे आणि ही स्लरी आपल्याला या मिश्रणामध्ये टाकायची आहे. आता आपल्याला हे सर्व मिश्रण पटापट ढवळून घ्यायचे आहे, नाहीतर कॉर्नफ्लॉवरच्या गुठळ्या गुठळ्या यामध्ये राहून जातील, त्यामुळे हे आपण मिश्रण पटापट ढवळून घेऊया. आता आपण जे कोटिंग केलेले पनीरचे तुकडे होते ते या ग्रेव्हीमध्ये आपण टाकून घेऊया. आता पुन्हा हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकत्रित एकजीव करून घ्यायचे आहे. तसेच सॉसेस बॅलन्सिंगसाठी आपण येथे अर्धा चमचाभर साखर टाकून घेत आहोत. आता मस्तपैकी यावर आपण कांदा पात टाकून घेऊया, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकून घेऊया. वाव, किती छान आणि टेस्टी दिसते आपली ही डिश. चलो, फायनली आपली ही डिश तयार झालेली आहे. तर अशाच नवनवीन चटपटीत आणि झणझणीत रेसिपी बघण्यासाठी माझ्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.